सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी भाऊबीज म्हणजे यमद्वितीया हा दिवस आलेला आहे. दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीजेचा दिवस. तसं तर दिवाळी आपण कार्तिक पौर्णिमा म्हणजे तुळशी विवाह समाप्तीपर्यंत आपण दिवाळीचा सण साजरा करत असतो. तुळशी विवाह समाप्ती झाली की मगच आपली दिवाळी स संपत असते. पण दिवाळीचे हे पाच दिवस तेव्हा संपतात जेव्हा आपण यमद्वितीया म्हणजे भाऊबीज साजरी करत असतो. भावाच्या बहिणीच्या अटूट प्रेमाचा नात्याचा हा दिवस असतो. कार्तिक शुद्ध द्वितीया हा दिवस यमद्वितीया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. यालाच भाऊबीज असे म्हणतात. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा हा दिवस. या दिवशी बहीण आपल्या भावास आपल्या घरी बोलावते, त्याला मंगल स्नान घालते, गोड गोड पदार्थ करून जेवायला वाढते, त्याला ओवाळते. भाऊ तिला वस्त्र, अलंकार किंवा पैसे ओवाळणी म्हणून घालतो. या दिवशी यमदेवता आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवावयास येतात जातात. म्हणून या दिवसाचे स्मरण म्हणून या दिवसाला यमद्वितीया असे सुद्धा म्हटले जाते. आणि याच दिवशी म्हणजे यम यमदेवता त्यांच्या बहिणीकडं जातात, तिला भेटतात, तिच्या घरी जेवतात, गोडधोड जेवतात. आणि असंच पद्धतीने आपला भाऊसुद्धा आपल्याकडे येतो, आपण त्याला मंगल स्नान घालतो, जेवायला घालतो, ओवाळणी करतो. याच दिवसाला भाऊबीज म्हणून सुद्धा आपण साजरी करत असतो. थोडक्यात एक कथा सांगते तुम्हाला. एक दिवस यमाने आपल्या दूतांना आज्ञा केली, ज्याला आजवर कोणीही शिवी दिली नाही अशा माणसाला घेऊन या. यमाचे दूत अशा माणसाचा शोध करीत निघाले. एका बहिणीला ही बातमी कळली. तिच्या भावाला आजपर्यंत कोणीही कधीही शिवी दिली नव्हती हे तिला माहीत होते. आता आपल्या भावाचे रक्षण केले पाहिजे म्हणून त्याला शिव्या देत शिव्या देत देत ती रस्त्याने फिरू लागली व त्याच्या घरी गेली. हिला बहुतेक वेड लागलेले आहे असे माहेरच्या माणसांना वाटले. मग तिने सर्व घडलेला खरा प्रकार त्यांना माहेरच्या लोकांना सांगितला. सर्वांना खूप आनंद झाला. आपले प्राण आपल्या बहिणीने वाचवले म्हणून भावाने बहिणीला ओवाळणी घातली. तो दिवस होता कार्तिक शुद्ध द्वितीया, म्हणून या दिवसाला यमद्वितीया किंवा भाऊबीज असे सुद्धा म्हणतात. म्हणजे त्या बहिणीने यमदेवांकडून आपल्या भावाचे प्राण वाचवले म्हणून त्या भावाने तिला ओवाळणी घातली, म्हणून हा दिवस यमद्वितीया किंवा भाऊबीज म्हणून सुद्धा ओळखला जातो.
भावा बहिणींनी एकमेकांची कायम आठवण ठेवावी, विचारपूस करावी, एकमेकांवर प्रेम करावे, यासाठीचाच हा सण असतो. बहिणीकडे भावाने जावे, तिला वस्त्र अलंकार द्याव देऊन तिचा मानपान करावा, तिच्या घरी गोडधोड जेवण करावे, भोजन करावे. आता ज्यांना सख्खी बहीण नसली तर एखाद्या मानलेल्या बहिणीकडं जेवलात, तिच्याकडून ओवाळून घेतलं तुम्ही आणि तिला ओवाळणी घातली तरीही चालेल. आता बहिणीला भाऊ नसेल तर तिने चंद्राला, चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला संध्याकाळी तुम्ही चंद्राला ओवाळून घेतलं तरीही चालेल. ज्या बहिणींना भाऊ नाही त्यांनी सरळ चंद्राचं दर्शन होताच संध्याकाळी चंद्राला ओवाळायचं आहे. छान औक्षणाचं ताट तयार करा महिलांनो. ज्या बहिणींना भाऊ नाही त्यांनी चंद्राला ओ औक्षण करायचं आहे. जसं आपण भावाला औक्षणाचं ताट तयार करतो तशाच पद्धतीने औक्षणाचं ताट तयार करा. आधी ग देवांना ओवाळून घ्या. आपले स्वामी महाराजांचा फोटो असेल, स्वामींना ओवाळा ओवाळून घ्यायचा आहे. आपले भाऊ बंधू करता धरता आपले स्वामी, आपला गणपती बाप्पा, तुम्ही ज्या देवांना मानतात ना तेच आपले सर्व काही आहे. आधी देवांना ओवाळून घ्या देवघरात, नंतर चंद्राला ओवाळून घ्यायचं आहे. असं भाऊबीज कुठंच साजरी होणार नाही. अशी उद्या ज्या बहिणींना भाऊ नाही त्यांनी अशी भाऊबीज साजरी करायची आहे. ज्यांना भाऊ आहे त्यांनी अगदी भावाला छान असं औक्षण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला भाऊबीज छान साजरी करायची आहे. भाऊबीजेच्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे, म्हणून भाऊ बहिणींनी भाऊबीजेच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. दिवाळीच्या दिवसांमध्ये गोमूत्राला खूप महत्त्व आहे. पंचगंग गव्याने स्नान करण्याला पण खूप महत्त्व आहे. थोडंसं गोमूत्र जरी टाकलं तुम्ही तरीही चालेल किंवा पंचगव्य तुम्हाला मिळून जाईल बाहेर पूजेच्या साहित्याच्या दुकानात, तुम्ही ते टाकू शकता. नसेल तुमच्याकडं तुम्ही थोडंसं दोन थेंब गोमूत्राचे टाका आणि गंगाजल थोडंसं का होईना चमचाभर गंगाजल टाका आणि पुन्हा आपल्याला म्हणजे गंगा स्नान केल्याचं पुण्य फळ मिळणार आहे, म्हणून गंगेचं पाणी आणि थोडंसं गोमूत्र या दिवशी जरूर टाका. या दिवशी यमुनेबरोबर यमाची सुद्धा पूजा केली जाते. बऱ्याच ठिकाणी भावासाठी एक दिवा लावला जातो, मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. भावासाठी एक चौमुखी दिवा, भावाचं औक्षण करण्याआधी प्रत्येक बहिणीने एक चौमुखी दिवा जरूर लावायचा आहे. भावावर भावावर जे काही अकाली संकट असतील, काही मृत्यूचं संकट असेल, काही ना काही म्हणजे प्रत्येकाला काही ना काही संकटांना सामोरं जावंच लागतं, म्हणून प्रत्येक बहिणीने भाऊबीजेच्या दिवशी औक्षणाच्या आधी एक दिवा जरूर लावायचा आहे आणि मगच भावाचं औक्षण करायचं आहे. तर भाऊबीजेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच सर्वांनी उठायचं. भाऊ बहीण लहान असो मोठे असो प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे काय होतं, भाऊ बहिणीला आरोग्य, सुख, शांती, वैभव मिळतं आणि अकाली मृत्यूचे संकट टळतं, अपमृत्यू टळून जातो आणि भावा बहिणींचं कायम रक्षण होतं. म्हणून या दोन गोष्टी आंघोळीच्या पाण्यात जरूर टाकायच्या आहे. भाऊबीजेला भावाला अभ्यंग स्नान जरूर घालावं. अभ्यंग स्नान झाल्यानंतर देवांची पूजा करावी. प्रत्येक भाऊ बहीण भावाने उद्या आंघोळीनंतर देवांना नमस्कार करा, देवांची पूजा करा. ज्यांना भाऊ नाही त्यांनी छान असं देवांना अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक करा, पाण्याने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, सर्व देवी देवतांना छान अभिषेक करा. छान असं फुलं वगैरे वाहून अष्टगंध लावून छान असं अभ्यंग स्नान घालून देवांना सुद्धा अभ्यंग स्नान घाला आणि छान देवांची पूजा करायची आहे. थोडी थोडी तांदळाची रास करा देवघरात, त्यावर आपले देव विराजमान स्थापन करायचं आहे. देवांना सुद्धा उद्या गोडाधोडाचा नैवेद्य, तसं तर आपण दिवाळीत देवांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतच असतो. भाऊबीज आहे उद्या, काहीतरी गोडधोड जरूर करा. शिरा बनवा, खीर बनवा, तुम्हाला जो पदार्थ बनवायचा तो देवांना आपल्या भावासाठी बनवू शकता तुम्ही. आणि आधी देवघरात नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग सहकुटुंब सहपरिवार तुम्ही जेवायचा आहे. आधी आपल्या स्वामींचं, गणपती बाप्पांचं औक्षण करा महिलांनो आणि मग आपल्या भावाला ओवाळायचं आहे. यामुळे सुद्धा आधी आपण देवांना न विसरता औक्षण करतो ना, मग देवसुद्धा आपल्याला आणि आपल्या भावाला कधीच विसरत नाही. प्रत्येक क्षणी आपल्या पाठीशी उभे राहतात, आपल्या भावाच्या पाठीशी उभे राहतात आणि जे काही अकाली संकट असतात ते वरच्या वर टळून जातात. प्रत्येक क्षणाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन देव आपली साथ देत असतो आणि आपल्या भावाची साथ देतो, आपल्या कुटुंबाला साथ देतो आपला देव. म्हणून आधी आपल्या देवांना ओवाळा, आपल्या देवांना नैवेद्य दाखवा आणि मग आपल्याला साध्या पद्धतीने आपल्या पारंपरिक पद्धतीने भाऊबीज साजरी करायची आहे. तर आता भाऊबीज दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त काय? आता प्रत्येकाला शुभ मुहूर्त खूप महत्त्वाचा असतो. आपण कुठलंही काम असो, कार्य असो, आणि उद्या तर भाऊबीजेचा दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे, तर शुभ मुहूर्त तर बघायलाच हवा. अभ्यंग स्नान झाल्या झाल्या सूर्योदयाच्या आधीच आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. उद्या भाऊबीजेला सूर्योदयापर्यंत अभ्यंग स्नान व्हायलाच हवं आणि सूर्योदयापासून ते अगदी रात्रीच्या आठ वाजेपर्यंत तुम्ही भावाचं औक्षण करू शकता. संपूर्ण दिवस हा भाऊबीजेचा शुभ मुहूर्तच आहे. पण तुम्ही जर राहू काळ मानतात तर दुपारी एक वाजेपासून तीन वाजेपर्यंत हा राहू अशुभ काळ असणार आहे. आपण आपल्या भावाला चुकून सुद्धा या अशुभ काळात ओवाळू नका, औक्षण करू नका.
या गोष्टी तुम्ही जर पाळत असाल, राहू काळ मानत असाल, पाळत असाल, अशुभ काळ मानतात त्या बहिणींनी भावाचं औक्षण या राहू काळात चुकूनसुद्धा करू नका. नाहीतर मग काही ना काही संकट येतात आणि मग आपण म्हणतो आपल्याच पाठीमागे का असं संकट येतात. तर हे छोट्या मोठ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, म्हणून राहू काळ मानणं खूप गरजेचं आहे. कुठलंही शुभ काम करताना आपण राहू काळ बघत असतो आणि तो राहू काळ टळून गेल्यानंतर आपण शुभ गोष्टी करत असतो. म्हणून उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. भाऊरायासाठी, बहिणीसाठी हा दिवस खूप म महत्त्वाचा आहे, मोलाचा आहे. म्हणून राहू काळ जाऊ द्या. दुपारी तीन ते सॉरी दुपारी एक ते तीन हा दोन तासाचा राहू काळ असणार आहे. या वेळात, या काळात अजिबात आपण चुकूनसुद्धा भावाचं औक्षण करू नका. मग तुम्ही सकाळी सहा वाजेपासून अगदी रात्रीच्या आठ वाजेपर्यंत जरी तुम्ही भावाचं औक्षण केलं, सोन्याहून पिवळं छान दिवस आहे, संपूर्ण दिवसच शुभ आहे. फक्त हा राहू काळ टळून जाऊ द्यायचा आहे. तुम्ही जर मानतात राहू काळ तर या वेळात, या काळात भावाचं औक्षण करू नका. बाकी संपूर्ण दिवस हा शुभच आहे. उद्या भावाचं औक्षण करताना भावाला पाटावर बसवायचं आहे, आसन देऊन बसवा. पूर्व पश्चिमच आपल्याला भाऊबीज साजरी करायची आहे. भावाचं औक्षण करताना पूर्व पश्चिम दिशा बघून भावाचं पाट मांडायचं. पाटाभोवती थोडीशी रांगोळी काढा. बहिणीने सुद्धा काहीतरी आसन घ्यायचं आहे. असंच जमिनीवर उभं राहून औक्षण करू नये कधीच, म्हणून आसन घेऊन घ्यायचं आहे. छान असं औक्षणाचं ताट तयार करायचं आहे. औक्षणाच्या ताटात एक दिवा, कणकेचा दिवा खूप महत्त्वाचा आहे. एक कणकेचा दिवा, दोन मुटके तयार करायचे आहे. एक मुखी कणकेचा दिवा तयार करा, दोन मुटके तयार करा. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा आणि दिव्यात तेल टाकून वाती टा वात टाकायची आहे, दुहेरी वात, हळदी कुंकू, अजून अक्षता, एक सोन्याची अंगठी, एक सुपारी, गोडाचा पदार्थ आणि एक नारळ. तुम्हाला लाल पिवळा करदोडा बांधून एक नारळ भावाच्या हातात द्यायचा आहे. छान असं भावाला पूर्व पश्चिम बसवायचं. भावाला आधी तिलक करायचं आहे. हळदी कुंक कुंकू ओलं करून घ्या, तेलाने ओलं करा किंवा पाण्याने ओलं करा. छान असा तिलक करायचा आहे. भावाचा तिलक झाल्यावर त्यावर थोड्याशा अक्षता चिटकवायच्या आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षता आपल्या हातातल्या भावाच्या डोक्यावर टाकायच्या आहे. नंतर भावाला सुपारीने, सोन्याने ओवाळून घ्यायचं आहे. छान असं दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. सुपारीने जरूर ओवाळा महिलांनो, सुपारीसारखा टणक राहतो आणि आपल्या पाठीशी, आपल्या कुटुंबाच्या पाठीशी भरभक्कम आपला भाऊ कायम पाठीशी उभा राहतो. म्हणून सुपारीने ओवाळणं खूप महत्त्वाचं आहे. सोन्याने सुद्धा ओवाळायचं आहे. आपल्या भावाला सोन्यासारखं सुख ऐश्वर मुळ मिळावं, कायम सोन्यासारखा राहावा म्हणून सोन्याने ओवाळायचं आहे. आणि कणकेच्या दिव्याने ओवाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. भावाच्या किंवा बहिणीच्या पाठीमागील जी पीडा असते, पितृदोष असतात, ग्रहदोष असतात, ते संपूर्ण निवारण होतात. म्हणून आपल्याला कणकेच्या दिव्याने भावाचं औक्षण करायचं आहे. नंतर तो दिवा शांत झाल्यानंतर टाकून देण्यापेक्षा एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. तिथली चिमणी पाखरं किडे मुंग्या खातील, लाख लाख तुम्हाला आशीर्वाद देतील. यामुळे सुद्धा संपूर्ण घरादाराचा, माहेरचा असो सासरचा असो, संपूर्ण पितृदोष नष्ट होतो. महिलांनो, कणकेचाच दिव्याने आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. औक्षण झाल्यानंतर भावाच्या हातात एक श्रीफळ द्यायचं आहे. वीस रुपयाचं द्या, तीस रुपयाचं द्या, पन्नास रुपयाचं द्या, तुमच्यावर आहे. छान असं छोटं घ्या, मोठं घ्या, चांगलं पाणीदार श्रीफळ आणायचं आहे. त्याला करदोडा गुं गुंडाळायचा आहे आणि भावाच्या हातात तुम्ही काही भेटवस्तू द्या किंवा नका देऊ बहिणींनो, पण भावाच्या हातात हे शुभ श्रीफळ जरूर द्या. साक्षात लक्ष्मी नारायणांची कृपा त्याच्या हातात देत आहात तुम्ही, म्हणून एक श्रीफळ जरूर लक्ष्मी पूजनानंतर भाऊबीज आपण दुस तिसऱ्या दिवशी साजरी करत असतो, म्हणून भावाच्या हातात श्रीफळ देणं खूप महत्त्वाचं आहे. लक्ष्मी नारायणांचा अखंड आशीर्वाद भाऊ बहिणीवर कायम राहतो, म्हणून एक श्रीफळ जरूर द्यायचं आहे हातात. भावाने सुद्धा बहिणीचं ओवाळणीचं ताट भरून टाकायचं आहे. तुम्हाला जेवढे परवडतील, पाचशे टाका, हजार टाका, दोन हजार, दहा हजार, तुमची जशी म्हणजे तुमच्या खिशाला जेवढे परवडतील ना. बहीण आहे, बहीण अगदी थोडे जरी पैसे टाकले ना, भावावर जीव ओवाळून टाकत असते. कायम कुठलीही बहीण घ्या, भावावर कायम जीव ओवाळून टाकत असते. तिने भावाने अगदी थोडी जरी ओवाळणी घातली ना, तिला ती लाख मोलाची असते ओवाळणी. म्हणून तुम्ही जेवढे तुम्हाला हवे तेवढे तुम्ही भाव बहिणीच्या ताटात ओवाळणी म्हणून घालू शकता. तुम्ही जरी साडी, चोळी, बांगड्या वगैरे तिला सगळं दिलेलं असेल, माहेरकडून मानपान झालेलं असेल, तरी पण बहिणीचं ओवाळणीचं ताट खाली ठेवू नका. शंभर, पाचशे, हजार तिच्या ताटात जरूर ओवाळणी म्हणून टाकायची आहे. बहिणीने पण भावाला काहीतरी कपडा लत्ता द्यायचा असेल, तुम्हाला काहीतरी भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. फक्त भाऊ बहिणीने काचेच्या वस्तू असतील किंवा चामड्याच्या वस्तू असतील, अशा वस्तू एकमेकांना भेट म्हणून कधीच देऊ नका. तुम्हाला द्यायचेच तर कपडे द्या, साडे साडी देऊ शकता भाऊ बहिणीला. बहिणीने पण भावाला एखादा ड्रेस घेतला, कपडे लत्ते दिले, ठीक आहे, पण अशा तुटतील फुटतील अशा वस्तू अजिबात एकमेकांना देऊ नका.
तर उद्या भाऊबीज तुम्ही तुमच्या भावाला केव्हा ओवाळणार आहात प्रत्येक बहिणीला माहीतच असेल. जेव्हा भाऊ तुमच्याकडे येईल, तुम्ही थोड्या वेळात जेव्हा ओवाळणार असाल, सगळी तयारी वगैरे करून तुमचं जेवण वगैरे झाल्यानंतर ओवाळत असाल किंवा आधी ओवाळत असाल, जेव्हा तुम्ही ओवाळणीचं ताट तयार करत आहात तेव्हाच तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. महिलांनो, कणकेचा बनवा. आता आपल्याला भावाला कणकेच्या दिव्यानेच ओवाळायचा आहे. मग अजून एक तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा बनवत असाल तर बनवून घ्या. तुमच्याकडे एवढा वेळ नसेल, तुम्ही मातीची चौमुखी पंती घेतली तरीही चालेल. एक ताटलीत ती चौमुखी पंती तयार करून घ्यायची आहे. दुहेरी वाती टाका, तेल टाकायचं आहे. देवांना दिव्यांसाठी जे तेल वापरता तुम्ही ते तेल टाकून घ्यायचं आहे आणि दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. भावाचं औक्षण करण्याआधी आपल्याला एक चौमुखी दिवा, प्रत्येक बहिणीने एक चौमुखी दिवा घराच्या बाहेर दक्षिणेकडं तोंड करून लावायचा आहे. चारी दिशांना तर आपला म्हणजे आपण ज्योत लावलेलीच आहे, आपण चौमुखी दिवा लावत आहोत, चारी दिशांनी आपल्या भावाचं रक्षण होणार आहे. यमद्वितीया सुद्धा आहे, दक्षिणेकडं असा एक दिवा जरूर लावून द्यायचा आहे. कुठलंच म्हणजे अकाली संकट, मृत्यू भावाकडं फिरकणार सुद्धा नाही, कायम त्याचं रक्षण होत राहील. म्हणून असा एक चौमुखी दिवा प्रत्येक बहिणीने उद्या जेव्हा तुम्ही ओवाळणार असाल भावाला, मग सकाळी ओवाळा, रात्री ओवाळा, संध्याकाळी ओवाळा, पण जेव्हा ओवाळा ओवाळणार असाल त्याच्या आधी घराच्या बाहेर दुपारी जरी लावला काही हरकत नाही. जेव्हा ओवाळाल त्याच्या आधी आधी चौमुखी दिवा आपल्या घराबाहेर लावायचा आहे. उद्या भाऊबीजेला भावाला ओवाळण्याआधी एक चौमुखी दिवा मुख्य प्रवेशद्वाराबाहेर प्रत्येक बहिणीने जरूर लावावा आणि दिवा लावताना प्रार्थना करायची आहे, माझ्या भावावर कुठलंही संकट, अपमृत्यू येऊ नये कधीच, माझ्या माहेरील व्यक्तींवर कुठलेही संकट कधीच येऊ नये, अकाली मृत्यू संकटांपासून माझ्या माहेरचे प्रत्येक व्यक्तीचे कायम रक्षण व्हावे आणि माझ्या माहेरी कायम अखंड लक्ष्मी नांदावी, अशी प्रार्थना करून तुम्हाला घरात यायचं आहे आणि मग आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. भाऊ लहान असो मोठा असो, प्रत्येक बहिणीने हा उपाय जरूर करा. आता तुम्हाला जर एक मुलगा एक मुलगी आहे आणि ती लहान मुलगी आहे तुमची आणि ती भावाला ओवाळत आहे, तर मग काय करायचं महिलांनो, आपण आई आहोत, आपण जरी घराबाहेर एक चौमुखी दिवा लावून दिला तरीही चालेल आणि मग तुम्ही मुलांकडून औक्षण करून घ्यायचं आहे. लहान लेकरं असतील, आईने स्वतः उपाय केला, घराबाहेर जेव्हा तुम्ही तुमच्या लेकरांकडून औक्षण करून घेणार आहात, भाऊबीज साजरी करून घेणार आहात, स्वतःच्या मुख्य दाराबाहेर एक दिवा यमदेवांसाठी यमदीपदान म्हणून सुद्धा हा दिवस म्हणजे आपण जसं धनत्रयोदशीला यमदीप दान करत असतो, खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी सुद्धा एक दिवा यमदेवांच्या नावाने जरूर या दिवशी लावायचा आहे. कायम आपल्या घरादाराचं रक्षण होतं, आपल्या भावाचं रक्षण होतं, आपल्या लेकराबाळांचं रक्षण होतं. कुठलंही अपमृत्यूचं संकट कधीच आपल्या लेकराबाळांवर, भावावर कधीच येत नाही, वरच्या वर टळून जातं. म्हणून असा एक दिवा जरूर लावा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल या काहीही सांगताय ताई, पण एक दिवा लावून तर बघा, काही वाईट तर होणार नाही. चांगल्याच गोष्टी, शुभ गोष्टीच तुमच्या घरात घडून येतील. भावाला इतकी प्रगती मिळेल की रात्रंदिवस त्याची सोन्यासारखी प्रगती सुरू होणार आहे. दिवाळी आहे, प्रकाशमय करायचं आहे. उद्या दीपदान करा आणि मग भावाचं औक्षण करा. त्याचबरोबर भावावरून एक वस्तूसुद्धा ओवाळून टाकायचं आहे. मोठ्या बहिणी असतील तर मोठ्या बहिणींनी स्वतः भावावरून एक वस्तू ओवाळून टाका. आता तुमची लहान लेकरं आहे, आईने जरी उपाय केला आपल्या लेकरावरून तरीही चालेल. चार पाच लवंग हातात घ्यायचे आहे, पाच लवंग घ्या, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा पिवळी मोहरी नसेल काळी मोहरी घेतली तरीही चालेल. तीन वेळा आपल्या मुलाच्या डोक्यापासून किंवा भावाच्या डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून घ्यायचं आहे आणि सरळ एखादी मातीची पंती घ्या किंवा तुम्ही ज्या भांड्यात कापूर जाळता त्यावर जाळून टाकायचं आहे. यामुळे सुद्धा भावावरील संकट टळून जातात आणि त्याला भरभरून यश, प्रगती मिळत असते. कुठल्याच कामात त्याला अपयश कधी मिळणार नाही. म्हणून अशा पद्धतीने पाच लवंग आणि थोडीशी काळी किंवा पिवळी मोहरी जरूर कापूरसोबत जाळून टाका. भावावरून तीन वेळा डोक्यापासून पायापर्यंत नीट त्या दोन वस्तू हातात घेऊन उजव्या हातात घ्या आणि ओवाळून घ्या आणि सरळ कापरावर जाळून टाकायचे आहे. तुम्हाला काही बोलायचं असेल, भावाची इडापिडा टळू दे, काही बोलत असाल तुम्ही दृष्ट काढताना बोलू शकता, नाही तर श्री स्वामी समर्थ आपल्या स्वामींचं नामस्मरण करा आणि ओवाळून टाका आणि कापरासोबत जाळून टाका. आज भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येक भावाने जरा उशीर झाला रात्री तरीही चालेल, पण आपल्या बहिणीकडून टिळा लावून घ्या, औक्षण करून घ्या. सख्खी बहीण असेल तिच्याकडून करून घ्या, मानलेली असेल तिच्याकडून करून घ्या, नसेल कोणी आपल्या मुली असतील तुमच्या त्यांच्याकडून तरी टिळा लावून औक्षण जरूर करून घ्या. भाऊबीज जी व्यक्ती साजरी करत नाही त्याला तोट्यांचा सामना करावा लागतो. बरेचसे तोटे वर्षभर त्याच्या आयुष्यात येतात आणि त्याला यमदेवांची कुदृष्टी मिळत असते. म्हणून प्रत्येक भावाने आज आपल्या बहिणीकडून औक्षण जरूर करून घ्या. स्कंद पुराणामध्ये भाऊबीजेची ही सुंदर गोष्ट आहे. यम यमुना भाऊ बहीण, एक मृत्यूचे देवता आणि एक जीवन देणारी पवित्र नदी. यमराज रोज आत्मा घेण्यासाठी पृथ्वीवर फिरायचे. कित्येक वर्ष त्यांना आपल्या बहिणीला भेटायला वेळच मिळत नव्हता. बहिणीला एकदा वाटलं, माझा भाऊ जे काम करतो त्यामुळे त्याच्याशी कोणी नीट बोलत नाही, गोड बोलत नाही.
लोक त्याला वाईट साईट बोलत असतात, त्यालाही थकायला होत असेल, त्यालाही कोणी विचारावं, पुसावं, त्याच्याशी बोलावं. म्हणून यमुनेने यमासाठी छान जेवण बनवलं भाऊबीजेच्या दिवशी, यमद्वितीयेच्या दिवशी, आणि त्याला घरी बोलवलं. मग दिवा लावून त्याची ती वाट बघू लागली. म्हणून आज प्रत्येक बहिणीने दाराशी भाऊरायासाठी एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि मग भाऊबीज साजरी करायची आहे. त्या दिवशी उशिरा का होईना यमदेवता यमुनेच्या घरी आला. तिने यमाचा उत्तम पाहुणचार केला. हे सगळं पाहून यमाच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. आपल्या बहिणीचे अटूट प्रेम पाहून यमाने यमुनेला एक आशीर्वाद दिला. या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे जाईल आणि ओवाळून घेईल, औक्षण करून घेईल, त्याला मोठं दीर्घ आयुष्य लाभणार आहे. तेव्हापासून संपूर्ण पृथ्वी लोकावर भाऊबीज साजरी व्हायला लागली. म्हणून सर्व भावांना विनंती आहे, आपल्या बहिणीकडून या दिवशी जरा उशीर झाला चालेल, पण बहिणीकडून औक्षण करून घ्या, टिळा लावून घ्या. सुंदर अनुभव येतील. वर्षभर तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. ज्या भावाला बहिणी भाच्यांचे भरभरून आशीर्वाद मिळतात त्याला या जगात कसलीच भीती उरत नाही. यमदेवांकडून सुद्धा त्यांना दीर्घ आयुष्याचे भरभरून आशीर्वाद मिळत असतात. म्हणून भाऊरायांनो, आज बहिणीकडून औक्षण जरूर करून घ्या.